CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणार येथे चार अवैध रेती वाहनावर तहसीलदार पाटील यांची धडक कारवाई. दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस लोणार मंठा रस्त्यावर अजिजपूर गावाजवळ तहसीलदार भूषण पाटील यांनी महसूल कर्मचारींसोबत घेऊन अवैधरित्या रेती वाहतूक करणारे चार टेम्पो दंडात्मक कारवाईसाठी ताब्यात घेऊन ते पोलीस स्टेशन आवारात लावल्याची घटना दिनांक सतरा मे रोजी सकाळी अकरा वाजेदरम्यान घडली. सदर चारही वाहनावर प्रत्येकी एक लाख चौवेचाळीस हजार रुपये प्रमाणे एकूण पाच लाख शहात्तर हजार रुपये दंड आकारण्यात आला. मराठवाड्यातील पूर्णा नदीकाठच्या गावातून दिवसाढवळ्या विनापरवाना रेतीचा उपसा करून ती चोरट्या मार्गाने लोणारकडे वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती तहसीलदार भूषण पाटील यांना मिळताच त्यांनी महसूल कर्मचारी यांना सोबत घेऊन तहसीलदार भूषण पाटील, नायब तहसीलदार मयूर इप्पर, मंडळ अधिकारी लक्ष्मण सानप, तलाठी यांनी सिनेस्टाईल पाठलाग करून रेती वाहने पकडली. पकडण्यात आलेली वाहने एम एच एकवीस बी एच एकोणपन्नास अठ्ठेचाळीस मालक भागवत गोंडगे राहणार इचा, एम एच एकवीस बी एच एकोणपन्नास दहा अमोल गायकवाड राहणार टाकळखोपा, ए एम एच एकवीस बी एच एकोणचाळीस पंचावन्न व एम एच एकवीस बी जी सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर विनोद लाट राहणार टाकळखोपा या कार्यक्रमाची वाहने पकडण्यात आली. सदर कारवाई ही तहसीलदार भूषण पाटील, ठाणेदार निमिष मेहत्रे, नायब तहसीलदार मयूर इप्पर, मंडळ अधिकारी लक्ष्मण सानप, तलाठी सचिन शेवाळे, तलाठी राजेश भाकडे, तलाठी जगन बारबुदे, महसूल कर्मचारी प्रवीण मापारी, संजय वाघ, प्रकाश मोरे, पोलीस कर्मचारी विशाल धोंडगे, संतोष चव्हाण ढाकणे यांनी केली. सिटी इंडिया न्यूजसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.